सत्याचा आवाज खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाईव्ह न्यूज, निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता.
जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा बिळूर येथे भारतातील पहिल्या महिला शिक्षिका व समाजसुधारक सावित्रीबाई फुले यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक बुरुटे सर उपस्थित होते. यावेळी शिक्षक वृंदात Koli sir, Ghaterao madam, Jadhav madam, Nalawade madam, Ghadge madam, Phad madam, Salgond sir तसेच जाधव मॅडम यांची उपस्थिती लाभली. शाळेतील विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवून कार्यक्रमाची शोभा वाढवली. कार्यक्रमाच्या प्रारंभी सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यानंतर विद्यार्थ्यांनी प्रेरणादायी भाषणे सादर केली. तसेच कविता, गीत, नाट्यप्रयोग आदी विविध सांस्कृतिक कार्यक्रम उत्साहात सादर करण्यात आले. या कार्यक्रमांतून स्त्री शिक्षण, सामाजिक समता व परिवर्तनाचा संदेश विद्यार्थ्यांपर्यंत प्रभावीपणे पोहोचवण्यात आला. मुख्याध्यापक बुरुटे सर यांनी आपल्या मनोगतात सावित्रीबाई फुले यांच्या शैक्षणिक व सामाजिक कार्याचा गौरव करत त्यांच्या विचारांचा आदर्श विद्यार्थ्यांनी जीवनात अंगीकारावा असे आवाहन केले. शिक्षक वृंदानेही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत शिक्षणाच्या माध्यमातून समाज परिवर्तनाची प्रेरणा दिली. एकूणच जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा बिळूर येथे सावित्रीबाई फुले जयंती कार्यक्रम शिस्तबद्ध व उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला.
स्त्रियांची शिक्षणाची खरी कैवारी सावित्री, तुझ्यामुळे शिकले आज प्रत्येक नारी. समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, धन्य ती क्रांतीज्योती सावित्री माऊली. किती भोगले, किती सोसले, तरीही तिने शिकविले. स्त्री शिक्षणाचे धडे पुढे तिच्या साऱ्या लेकींनी गिरवले. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग व माझ्या सर्व मित्रांनो, आज मी आपणासमोर भारताच्या पहिला महिला शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्याविषयी माझे मनोगत व्यक्त करत आहे. सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस मध्ये सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांचा त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई तर वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील हे होते. त्यांचा विवाह वयाच्या अवघ्या नवव्या वर्षी झाला. त्यांच्या लग्नानंतर ज्योतिबांनी त्यांना लिहायला वाचायला शिकविले. महात्मा फुले व सावित्रीबाईंनी इसवी सन एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये काढली. बुधवार पेठेत मुलींची पहिली शाळा काढली. मुलींना शिकवायला जाताना लोकांनी त्यांच्यावर दगडफेक केली, शेणी फेकून मारले, तरीही त्या डगमगल्या नाहीत. त्यांनी मुलींच्या शिक्षणात क्रांती घडवून आणली. ज्योतिरावांच्या अनेक कार्यात त्या माऊलीने मोलाचे सहकार्य केले. अशा माऊलीस माझे कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.
जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.